सेटअप आहे
Thank you, thank you.
तुमचं आहे का चॅनल?
हा हा हो.
स्वतःचं काय नाव चॅनलचं?
हा, चालू केलेलं आहे आता जस्ट, एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, नवीनच आहे मी.
सबस्क्रायबर किती झाले?
अं, अजून दोन सात आहेत वाटतं.
जस्ट जस्ट
जस्ट जस्ट चालू केलंय, एकच व्हिडिओ टाकलेला आहे कालच, दोन व्हिडिओ शूट केलेले आहेत, आज दुसरा आहे. <laughs> हा
लोक चाललाय का? ते लोक काढत असतात असे, काय म्हणतात लोक.
हा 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 रेग्युलर मी आता कामाला जातोय ना, तर म्हटलं असं जाण्यापेक्षा आपलं व्लॉग करत जाऊया.
अच्छा अच्छा. काहीतरी पण त्याच्याकडे लक्ष देता देता गाडी चालवण्याकडे पण लक्ष द्या.
नाही नाही नाही, त्याच्याकडे लक्ष नसतं. एक चालू केलं की माझं त्याच्याकडे, कारण का व्हिडिओ काढताना तुम्हाला पण कळेल.
चांगली गोष्ट. परत हे आपल्या सेफ्टीसाठी पण चांगलं आहे.
हो हो, आणि समोरचं जर काही ऍक्सिडेंट होत असेल दुसऱ्या गाडीचं सुद्धा, तर आपल्याला त्याची माहिती देऊ शकतो, किंवा काय वाईट झालं तर.
झालं असेल काय असेल तर ते आपल्याला लक्षात खूप चांगली गोष्ट. आणि याच्यापेक्षाही तुम्ही जर ते हेल्मेट घेतलं
फुल फेस हेल्मेट,
कॅमेऱ्यावालं, साधारण जास्त किती जातं, सतरा अठरा पर्यंत जातं ते.
कॅमेराचं नाही ना म्हटलं तरी फोर्टी टू ला जात आता.
नाही, अठरा पर्यंत पण ठीक बजेट,
गोप्रोचं अठरा पर्यंत भेटतं, पण ते क्वालिटी चांगली भेटत नाही.
चांगली गोष्ट, चांगली.
आता आपल्याकडे मोबाईलच आहे महाग, तर कशाला.
पण हे काय होतं माहिती का, याच्यापेक्षा सेटअप थोडा आपल्याला गाडी चालवायला याला त्याला प्रॉब्लेम होतो, त्यापेक्षा हेल्मेट घ्या.
हो हो, नाही आता थोड्या दिवसांनी चिन माउंट घेऊन पूर्ण फुल फेस हेल्मेट घेतलं की खाली लावलं की त्रासच नाही.
छान.
<laughs> Thank you, thank you.